रात्रीचा अंधार गडद होत चाललाय. शहर झोपलंय, पण जळगावच्या एका शांत रस्त्यावर काहीतरी अस्वस्थ हालचाल सुरू आहे. हसणं, बोलणं आणि अचानक भांडणाचा आवाज. क्षणात सगळं बदलतं. काही सेकंदामध्ये गोंधळ, किंचाळ्या आणि रक्ताचा वास हवेमध्ये मिसळतो. काही जण पळतात, काहींना समजत नाही काय घडतंय ते. आणि जमिनीवर पडलेला एक तरुण रक्ताने पूर्ण माखलेला. त्याच्या शेजारी उभा आहे माजी महापौराचा मुलगा, हातात धारदार चॉपर. आणि प्रश्न एकच, मित्राचा जीव घ्यायला इतका राग कसला आला? ही पूर्वनियोजित हत्या होती की क्षणिक रागाचा परिणाम? मद्याच्या नशेत घेतलेला चुकीचा निर्णय की कुणाचं दबावाचं राजकारण? आणि महत्त्वाचं म्हणजे त्या रात्री नेमकं काय घडलं होतं? संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैभव ढेपे आणि आपण पाहताय samantar. जळगावचा सगळ्यात चर्चेत असलेला raj sapkale murder केस आज आपण बघितलं तर एका अशा घटनेचं सत्य जिथं सत्ता, अहंकार आणि गुन्हा एकाच ठिकाणी आपल्याला भेटतो आणि परिणामी एका मित्राचा अंत होतो. तर झालं असं की जळगाव जिल्ह्यातील कंडारी परिसरामध्ये रविवारी रात्री उशिरा झालेल्या हत्याकांडानं राज्य हादरलं. त्यात ही हत्या सामान्य नाहीये, कारण या ठिकाणी आरोपी आहे जळगावचे माजी महापौर Ashok sapkale यांचा मुलगा raj sapkale. मित्रामध्ये झालेला वाद एवढा पेटला होता की तो थेट चॉपर हल्ल्यापर्यंत गेला. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार घटनेच्या आधी raj sapkale आणि त्याचे दोन मित्र जितेंद्र साळुंके आणि अजून काही जण हॉटेलमध्ये बसून मद्यपान करत होते. बोलता बोलता त्यांच्यामध्ये वाद झाला. वाद थोड्याच वेळात शिवीगाळीपर्यंत पोहोचला आणि राज सपकाळनं गाडीमधून चॉपर बाहेर काढला. क्षणात त्याने जितेंद्रवर 2 ते 3 वार केले. वार एवढे जोराचे होते की जितेंद्र साळुंके थेट रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. या सगळ्या प्रकरणानंतर मित्रांनी त्याला तातडीनं जिल्हा जळगाव रुग्णालयामध्ये दाखल केलं, पण डॉक्टरांनी त्याला तिथं मृत घोषित केलं. या घटनेनंतर कंडारी परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली, फॉरेन्सिक टीम बोलावली आणि पुरावे जमा करायला सुरुवात केली. आरोपी raj sapkale आणि त्याचे साथीदार फरार झाले होते. मात्र काही तासांच्या तपासानंतर पोलिसांनी तिघांनाही अटक केली. या घटनेनंतर राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली, कारण राज हा माजी महापौर Ashok sapkale यांचा मुलगा असल्यानं अनेकांनी या प्रकरणात राजकीय दबावाचा अंदाज वर्तवला. पण पोलिसांनी स्पष्ट केलंय, कोणत्याही दबावाशिवाय कारवाई केली जाईल. या घटनेचा व्हिडिओ क्लिप काही तासामध्ये सोशल मीडियावर व्हायरल झाली आणि लोकांमध्ये संताप उसळला. एका साध्या वादातून हत्या कशी घडली यावर सर्वत्र चर्चा सुरू आहे. तर जितेंद्र साळुंके आणि raj sapkale हे पूर्वीचे चांगले मित्र होते. दोघंही अनेकदा एकत्र फिरताना, कार्यक्रमात सहभागी होताना दिसत असत. पण त्या रात्रीचं दृश्य थोडं वेगळंच होतं. मद्याच्या नशेत झालेले काही शब्द जीवघेणे ठरले. पोलिसांच्या तपासात समोर आलं की हॉटेलमधील कर्मचाऱ्यांनी या वादाला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण raj sapkale आक्रमक झाला होता. त्याने गाडीमधून धारदार शस्त्र घेतलं आणि थेट जितेंद्रवर हल्ला केला.
घटनास्थळी रक्ताचे डाग, फुटलेले ग्लास आणि सांडलेली बाटल्या सगळं त्या रात्री गोंधळाची साक्ष देत होतं. पोलिसांनी चॉपर जप्त केला आहे आणि याचा फॉरेन्सिक तपास सुरू आहे. आरोपींच्या मोबाईलचा डेटा आणि कॉल रेकॉर्ड्सही तपासले जात आहेत. प्राथमिक चौकशीत समजतंय की वादाचं मूळ कारण काही आर्थिक व्यवहार किंवा वैयक्तिक मतभेद असू शकतो. पोलिसांनी हत्या, शस्त्र बाळगणं आणि गुन्हेगारी कट या कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. आरोपींना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं आणि पोलीस कोठडी सुनावली गेली. राज सपकाळेच्या अटकेनंतर माजी महापौर Ashok sapkale यांनी प्रतिक्रिया दिली की घटना दुर्दैवी आहे, कायद्याचं पालन होईल, कोणालाही वाचवलं जाणार नाही. मात्र विरोधक म्हणत आहेत की या प्रकरणात स्थानिक सत्ताधाऱ्यांनी दबाव आणण्याचा प्रयत्न केला होता. सोशल मीडियावर महापौर पुत्राचा राक्षसी खेळ या हॅशटॅग खाली संताप व्यक्त होतोय. नागरिक विचारत आहेत की सत्ता असलेल्या लोकांची मुलं गुन्हा करूनही वाचतात का? पोलीस मात्र ठाम आहेत की आरोपींना शिक्षा होईलच. तपासादरम्यान फॉरेन्सिक तज्ज्ञांनी घटनास्थळावरून DNA नमुने, शस्त्रावरील रक्ताचे डाग आणि साक्षीदारांचे जबाब घेतले आहेत. पुढील काही दिवसात तपास अधिक खोलवर जाणार आहे. दरम्यान या प्रकरणाचं राजकीय प्रतिबिंबही मोठं आहे. विरोधकांनी आरोप केला आहे की सत्ताधाऱ्यांची मुलं मोकाट फिरतात आणि पोलिसांकडून संरक्षण घेतात. दुसरीकडे सामान्य नागरिक म्हणत आहेत की हॉटेलमधील मद्य संस्कृती आणि बिनधास्त हिंसाचार यामुळे तरुण पिढी भरकटत आहे. या घटनेमुळे समाजामध्ये मोठं अस्वस्थ वातावरण निर्माण झाले. राज सपकाळेच्या अटकेनंतर पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्यांनी कबुली दिली आहे की वाद वाढला आणि रागाच्या भरात त्यानं चॉपर उचलला. म्हणजे ही हत्या पूर्वनियोजित नव्हती, पण परिणाम भीषण झालाय. कायद्याच्या दृष्टीने मात्र रागाच्या भरामध्ये केलेली हत्यासुद्धा गंभीर गुन्हा ठरते. या प्रकरणात न्यायालयीन सुनावणी पुढील काही दिवसात सुरू होईल. पोलिसांकडून कोर्टामध्ये पुरावे सादर केले जातील, साक्षीदारांची मतं नोंदवली जातील आणि आरोपींवर दोष सिद्ध करण्याचा प्रयत्न होईल. समाजशास्त्रज्ञांच्या मतानुसार ही फक्त एक हत्या नाही, तर एका वर्गातील अहंकार, राजकीय दबाव आणि नशेच्या संस्कृतीचा परिपाक आहे. एका क्षणाचा राग आणि एक चुकीचा निर्णय संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो याचं हे जिवंत उदाहरण आहे. जितेंद्र साळुंखेच्या कुटुंबानं मात्र न्यायाची मागणी केली आहे. त्यांच्या मते राज कोणाचा मुलगा आहे हे महत्त्वाचं नाही, पण त्याला शिक्षा झाली पाहिजे. पोलिसांनी प्रकरण गंभीरतेनं घेतलंय आणि तपासासाठी विशेष टीम स्थापन केली आहे. जळगाव जिल्ह्यातील लोक म्हणतायत की आता बघूया खरंच कायदा समान आहे का? या घटनेचा राजकीय परिणाम पुढे दिसेलच, पण समाजामध्ये एक संदेश स्पष्ट गेला आहे की सत्ता, पैसा आणि ओळख असली तरी सुद्धा गुन्हा केल्यानंतर शिक्षा अजिबात टळत नाही. हे प्रकरण राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या परीक्षेसारखं ठरणार आहे. पुढील सुनावणीत न्यायालयीन घडामोडी आणि तपासाचे निष्कर्ष महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणार आहेत. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर samantarला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.